कोकणातील प्रसिद्ध असा होळी उत्सव मानला जातो. आपल्या कोकणातील सावंतवाडी तालुक्यातील कारिवडे गावातील हा आगळावेगळा शिगमोत्सव श्रीदेवी कालिका देवी यांच्या स्थापनेपासून म्हणजेच कमीत कमी एक हजार वर्षापासून हा शिगमोत्सव साजरा होत असल्याबाबत आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून निरीक्षणात येते. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून याचे पुरावे आपल्याला आढळतात. कारिवड्या गावची बारा पाचची राटी असून सर्व गावातील मानकरी मिळून हा शिगमोत्सव साजरा केला जातो. याची सुरुवात श्री राणे यांच्या मांडावर नारळ ठेवून महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवसापासून याची सुरुवात होते. यामध्ये सराव करण्याकरिता इथे टिपरी नृत्य, जती यांचा सराव केला जातो. यानंतर होळी पूजनपासून गावदेवाच्या मंदिराकडून उत्सव साजरा करण्यास सुरुवात होते.
माझ्या मळ्यातून जाय रे गोपाला, तुझ्या मळ्यातून जाई हो. जाय गुण जाय शिरगुण जाता, कोणा करवता कोण रे गोपाला, सांगून दे पुढे जाई हो.
गोपाळा माझ्या मळ्यासून जाई हो, जाय गुण जाय शिरगुण जाय, आता शंभर डोळ्याचा काय रे गोपाळा, सांगून दे पुढे जाई हो.
तुझ्या गड्याचा
मळ्यासून जाई हो, जाय गुण जाय शिरगुण दोन समाचा काय रे गोपाळा, ऐकून दे पुढे जाई हो.
जाय रे गोपाळा माझ्या मळ्यातून जाई हो, जाय गुण जाय शिरगुण जाता तोंडानी आता काय रे गोपाळा, सांगून घे पुढे जाई हो.
तुझ्या गड्याची येळ रे गोपाळा, माझ्या गड्याची येळ, येळ गुण येळ शिर गुण येळ, आता तोंडाने आता खेळ रे गोपाळा, ऐकून घे पुढे जाई हो.
माझ्या मळ्यासून जाई हो, जाय गुण जाय शिरगुण जाय, आता तोंड नाही आणि गावभर घुम आराडता काय रे गोपाळा, सांगून दे.
आणि मी प्रथम या कारुडे गावचा एक रहिवासी आहे आणि त्यानंतर इकडचा मानकरी आहे. आमच्या समाजातली सर्व म्हणजे जे घटक आहेत इकडे आमच्या समाजातले पूर्ण गवळीवाडीतील एक म्हणजे गवळी, नंतर झिडगे, नंतर भालेकर, वाजे, हनपाडे, केळुसकर आणि शिंदे, झिडगे आणि हे सगळे सर्व म सर्व मंडळी भारमल वगैरे हे सर्व मंडळी आमच्या गावातील सगळे ह्या ह्या शिमग्याचा कार्य कार्यक्रम इकडे आम्ही हे करतो, साजरा करतो. आणि प्रथम आम्ही आमच्या इथे वाजिये मांडावर आम्ही ना सुरुवात करून नारळ ठेवून आम्ही शिमग्याचा कार्यक्रम सुरुवात करतो. त्याच्यानंतर एक हा शिमग्याचा कार्यक्रम चालू झाल्यानंतर आम्ही इकडनं आमची टिपरी आहे ती घेऊन होळीकडे जातो. तिथे गेल्यानंतर सर्व आमचे मानकरी जे गावकर मंडळी आहेत ते बारा मानकरी, बारा मेटकरी आणि सगळे गावातील मंडळी तिथे हजर असतात. ते तिथे त्यांच्याकडे आम्ही सगळी टिपरी वगैरे देऊन तिथे आमचा तो कार्यक्रम तिथे चालू होतो. तिथे आम्ही जत म्हणतो आणि फाट धरतो आणि सगळेजण तिथे कार्यक्रम करतो. त्याच्यानंतर.
ते वाजवेचं मांड म्हणून असता तो शिवरात्रीपासून नारळ ठेवायचे पूर्वी, पण आमच्या बघण्यात फक्त हे आता चार पाच दिवस चालू करतात, कारण आता लोकांना वेळ नसता. त्याच्यामुळे आम्ही हे सगळे कृष्णाचे जती म्हणतो, रामाचे म्हणजे सगळं भगवंताचा आम्ही करतो इथे. त्याच्यानंतर सगळे खेळ करतो आता केल्याप्रमाणे सगळे इथून. नंतर आता ती हो होळी घालतात. होळी घालण्याचं काम गावाचा, गवळी होळी घालत नाही. ते गावान होळी घातल्यानंतर नंतर ते त्यांचा जे पूजन झाला ते गावकर थळकार आणि कुळकार त्यांचं पूजन झाला की होळीची ताबा गवळी समाजाकडे म्हणजे मेतर मेतर या गावचे मुख्य, त्याच्यानंतर झिडगे आणि वाजवे त्यांचे सहाय्यक, असं करून ते नंतर होळी ताब्यात दिली कोणाच्या गवळ्यांच्या की गवळी त्याच्यात गारणा घालणार, सगळ्या गावांनी नारळ ठेवा गवळी सांगणार, ते मग ते सगळे लोक नारळ ठेवतात. कोण धनगरासारखे बोकडा बांधतात दरवर्षीप्रमाणे आणि पाच नारळाचं ते तोरण बांधतात. होळी होळी झाल्यानंतर तिथून सगळ्यांची मग हे करून होळीकडे सगळं वाद्य वाजवून प्रत्येक घरांकडे ते ढोल वाजले जातात. मग ते आमच्या
जी परंपरा, त्या परंपरानुसार आम्ही हा सा होळीचा उत्सव साजरा करतो. त्यातले आम्ही होळीच्या उत्सवाचे मानकरी आम्ही तीन, एक आम्ही ग म्हेतर म्हणून मी, ज झिडगे म्हणून हे, वाजे म्हणून हे नारायण भालेकर, असे म्हणून आम्ही हे उत्सव हा चालवतो. आमची बारा पाचची राठी बारा पाच मिळून आम्ही हा उत्सव साजरा करतो. होळीचा पहिल्या दिवशी कार्यक्रम चालू, होळी उजवल्यानंतर हा आमचा अधिकार चालू होतो. त्यानुसार पहिल्या दिवशी होळी घालणे, सांगणा बोलणा करणे हे आमचं काम. त्याच्यात नवस बिवस फेडणे पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी आम्ही इथं टिपरी जी ठेवतो इथे आधी हो आपली शिवरात्रीपासून जो आमचा जो इथं मांडावर ह्या वाजी ह्या मांडावर आम्ही नाल ठेवून सांगता करतो. सांगता केल्यानंतर आपण ती आपला एक खेळ म्हणून ते व जती म्हणणे किंवा फाट धरणे हा खेळ चालू जातो. त्या त्या होळीच्या आदल्या दिवशी तो आमची सांगता ही पूर्ण होते. प जवळजवळ ते जती काय ते दहा का दहा बारा जती आहेत, फाटीचे प्रकार आहेत, दहा बारा प प्रकार आहेत, तेवढे करून आणि शेवट ती लंका धरून उकानी सोडून त्याची शेवट आम्ही ह्या करतो शेवटच्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशीपासून ती होळी, होळीची सांगता ह्या झाली, होळी झाली झाली की आम्ही तो कार्यक्रम आमचा चालू झाला झाला काय.
त्याचप्रमाणे क आपल्या शिगमोत्सवात जो काही आपल्या ह्याच्यात संपूर्ण गावात जो मान आहे तो आमच्या गवळी समाजाचा प्रमुख म्हणून मी अनंताप्पा झिडगे आपल्याला सविस्तर सांगत आहे. तसंच शिगम्योत्सवात जो काय विषय आहे तो होळी झाली की आमच्या गवळी समाजाचा त्याच्यात मान असून आपले आमच्याकडे जो खेळे फिरवायचा म्हणजे शिगम्याचे जो ज उत्सव आहे तो मान आमच्या गवळी समाजाकडे ठेवलेला आहे आणि त्याचप्रमाणे तो आम्ही पार पाडतो आहे. त्याच्यात आमचे सगळं म खेळ खेळे, ने देवाचं निशाण, वाजंत्री वगैरे सगळं चालू असतं.
मानकरी जे आमचे मानकरी आहेत प्रमुख मेहतर, झिडगे, त्याचप्रमाणे वाजवे यांच्याकडून सविस्तर आपण माहिती या शिमगोत्सवाबद्दल आपण घेतलेलीच आहे. पण प्रामुख्याने जर पाहिलं असेल तर अगदी रायगडच्या टोकापासून गोमंतकापर्यंत जो काय आपला कोकण प्रांत आहे, या कोकण प्रांतामध्ये जी काही संस्कृती रूढ झाली, म्हणजे ह्याला जवळजवळ पाचशे ते सहाशे वर्षाची परंपरा आहे आमच्या गवळी समाजाला. यामध्ये ह्या प्रांतामध्ये जवळजवळ गा गावडा, कुणबी, त्याचप्रमाणे कोळी, गावीत, गवळी, सुतार समाज असे बरेचसे समाज आपल्या ह्या कोकण प्रांतामध्ये त्यावेळी स्थित झाले होते. प्रत्येक समाजाने आपल्याबरोबर एक संस्कृती एक आपली रुजवलेली होती. त्याचप्रमाणे आपला जो हा गवळी समाज आमचा जो आहे कारिवडे गावचा, ह्या जे गवळी समाज इतरत्र पण विखुरलेला थोडाफार परी ह्याच्यामध्ये आहे. आमचा काय जास्त समाज सिंधुदुर्गामध्ये नाही आहे, पण विखुरलेला हा समाज जास्त प्रमाणात पाहायला मिळतो तो या कारिवडे गावामध्ये. यामुळे कारिवडे गावामध्ये केळुसकर आहेत, झिडगे आहेत, भालेकर आहेत, वाजी आहेत, शिंदे आहेत, त्याचप्रमाणे भारमल आहेत. अशा प्रकारे ही जी काही आमचे राहणीमान आमच्या गवळी समाजाचं आहे, याच्यातून हे ह्याला आमच्या ह्या ग शिमगोत्सवाला चारशे पाचशे वर्षाची परंपरा आहे. ह्या शिमगोत्सवाची खरे वेध लागतात ते म्हणजे महाशिवरात्रीपासून. महाशिवरात्रीनंतर फार पूर्वी शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी नारळ ठेवून म्हणजे आमचे जे या शिमगोत्सवातील प्रमुख मानकरी वाजवी आहेत यांचा जो आज इथे आम्ही जे सर्व समाज आज बसलेलो आहोत तो जो मांड आहे त्या मांडावरती नारळ ठेवून या शिमगोत्सवाची खऱ्या अर्थाने सुरुवात होते. मग त्या महिन्याभरामध्ये ह्याच्यामध्ये दत्ताचंच नाम नामस्मरण करून प्रथमतः म्हणजे जय दत्ता आगडी जय दत्ता, सुरुवातीला दत्ताचं नामस्मरण करून कृष्णाच्या जती, रामाच्या जती, माफ करा गणपतीपासून सुरुवात, ग दत्ताचं झाल्यानंतर गणपती, गणपतीनंतर कृष्णाची, रामाची, त्याचप्रमाणे गावच्या गाव ग्रामदेवतेची असेल, गावावरती आधारित असेल. मुळात जती म्हणजे तो जो का महिमा असेल त्या आपण ज्याचा आपण गुणगान गाणार आहोत त्या गाणाऱ्याचा पूर्ण जो महिमा असेल त्या त्या जतीमध्ये येतो. जसं की आता एक राम लक्ष्मण रामाची सीता एक जत आहे, ती अशी आहे की म्हणजे रामावर आता पूर्ण रामायण म्हटलं तर रामाच्या जन्मापासून ते अगदी रामाच्या ह्याच्यापर्यंत निर्वाणापर्यंत तो राम पूर्ण काही एवढी जत म्हटली म्हणजे वेळेअभावी म्हटली जात का रामायण फार मोठं आपल्याला माहिती आहे. त्याचप्रमाणे आपण कसं करतो की त्याचे एक एक छोटे छोटे भाग केलेले आहेत, तसे आपण रामायणामध्ये भाग पाहतो तर त्याच्यामधला एक आम्ही असा भाग घेतो की याचं कौशल्य, याचं सीतेचं स्वयंवर असेल, त्याच्यानंतर राम लक्ष्मण सीता ती घेताना म्हणजे ज्यावेळी राम लक्ष्मण सीता अटंगवनात याच्यात ज्यांना वनवास भोगावा लागला त्या वनवासाचं जे वर्णन आहे ते या जतीमधून आहे. ते अगदी तुम्हाला एक दोन मिनटात ते फक्त मी सांगतो. राम लक्ष्मण सीता तिघे जना गुफा बांधिली अटंगवना, कपट्या रावणान कपटपान केलं, मायेचा मृग दाराशी सोडिला, तो मृग मारा आणि काचोळी शिवा, मृगाची काचोळी जीवा लागी झाली, रामगा भ्रताराणी लक्ष्मण दिरा, तो मृग मारानी काचोळी शिवा, मृगाची काचोळी जीवालागी झाली, कपट कपट्या रावणान कपटपण केलं, मायेचा मृग दाराशी सोडिला. अशा प्रकारे टप्प्याटप्प्याने जवळजवळ आपण रामाच्या तो म मृग सोडल्यापासून कपट्या रावण रावणाने भिक्षापत्र लावून द्वारी आल्यानंतर त्याचं जो वर्णन आहे, भिक्षापत्रानंतर जो क लक्ष्मण ज्याला लक्ष्मण रेखा आखून देतो, म्हणजे ह्याच्या बाहेर जाऊ नको म्हणून सांगतो, ही सर्व अगदी रामाची सीता उचलून नेईपर्यंत सगळं वर्णन या ह्याच्यामध्ये येतं, ह्या जतीमध्ये येतं. कारिवडे गाव या गळामध्ये म्हणजे कारिवडे गावचं वर्णन येतं, ग गणपतीचं वर्णन येतं, कृष्णाचं येतं, रामाचं, अशा प्रकारे सगळे याचे पंढरपूर आहे सुंदर, विठोबा आहे, अशा प्रकारे पंढरपुराची पण जात आहे. अशा प्रकारे सर्व जती ते म्हटल्या जातात. त्याच्यानंतर फाट धरणे, फाट धरणे म्हणजे जी काही टिपरी नृत्य आहे ह्याला मोठी परंपरा आहे टिपरी नृत्याला. आज टिपरी नृत्य जर आपण पाहिलं असेल तर गेल्या एक दोन तीन वर्षापूर्वी, मला वाटते पाच वर्षापूर्वी सह्याद्री वाहिनीवरती धिनाधिन हा कार्यक्रम लागायचा. या कार्यक्रमामध्ये आमच्या या गवळी समाजाचं एक आपल्या कुडाळमधला जो संघ आहे त्याने तिथे प्रथम क्रमांक आपल्या महाराष्ट्रभराच्या लोकगीतामध्ये मिळवलेला होता. त्याचप्रमाणे ह्याच नृत्याचा, टिपरी नृत्याचा म्हणजे फार मोठं ह्या टिपरी नृत्याला महत्त्व आहे. टिपरी नृत्यालाच महत्त्व नाही तर जी टिपरी वापरली जाते, जी झांज वापरली जाते, अशा जे काही ते सा आपण पा मगाशी पा त्या व्हिडिओमध्ये पाहत असाल की एक वाघाचं एक वाघदेव म्हणून रुपडं आहे. म्हणजे आपला हा गवळी समाज निसर्गाशी साम सामील होणारा किंवा निसर्गाला आपल्या धरून चालणारा, पुढे वाटचाल करणारा असा आमचा हा गवळी समाज आहे. निसर्गाच्या ज्या ज्या गोष्टी निगडीत आहेत त्या त्या आप तुम्हाला इथे पाहायला मिळतील. वाघ हा आपला कसा मित्र आहे, वाघाशी आपण क आप वाघाची आपण आज पाहिलं असेल तर दोन चार दिवसापूर्वीच वाघ एक वाघीण आपल्याला मृत अवस्थेत मिळाली आहे. तर वाघाचं वाघाचं देखील संरक्षण व्हायला पाहिजे. आपल्या निसर्गासाठी वाघ किती महत्त्वाचा आहे ह्या गवळी समाजाच्या माध्यमातून आपल्याला आपल्याला इथे पाहायला मिळतं. टिपरी नृत्यामध्ये सगळं आहे, म्हणजे लोकसंस्कृतीचं वर्णन आहे. जर जसं आपण पाहिलं असेल तर पहिल्यांदा आपण वाघाची वाघजाई म्हणजे वाघाचं पण त्याच्यात वर्णन आहे. त्याची आपण आज पाहिलं असेल तर दोन चार दिवसापूर्वीच वाघा एक वाघीण आपल्याला मृत अवस्थेत मिळाली आहे. तर वाघाचं वाघाचं देखील संरक्षण व्हायला पाहिजे. आपल्या निसर्गासाठी वाघ किती महत्त्वाचा आहे ह्या गवळी समाजाच्या माध्यमातून आपल्याला आपल्याला इथे पाहायला मिळतं. टिपरी नृत्यामध्ये सगळं आहे, म्हणजे लोकसंस्कृतीचं वर्णन आहे. जर जसं आपण पाहिलं असेल तर पहिल्यांदा आपण वाघाची वाघजाई म्हणजे वाघाचं पण त्याच्यात वर्णन आहे. त्याच्यानंतर आपण जी एखादी स्त्री असेल तर ती चोळी घालण्यापासून, पायात घागऱ्या बांधण्यापासून, ती तिची टुप वेणीफणी करण्यापासून, टिकली लावण्या लावण्यापासून असे सगळे प्रकार याच्यामध्ये येतात टिपरी नृत्यामध्ये. लास्टला आकाशी पिंजरा डुलले तो, त्यामध्ये राघव बोले तो, अशानंतर देवगे देवगे रापेले जळात नेऊन सोडिले, याच्यानंतर ह्याचीच टिपरी नृत्याची सांगता होते. नंतर होतं ते कोले कोल्यांची आपले माफ करा वा वा वांडरा वांडर म्हणजे बघा की ह्याच्या पुढे नंतर मग माकडाची पण याच्यात अंतर्भूत केलेला आहे. जी काय खेळ आहे तो तो पण आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहणारच आहात. तर वा वा माकडाचा आहे, सरते शेवटी रहाटगे साजनी आहे, असं करून इथे नंतर हुकाण्यांची म्हणी म्हणजे प्रचलित ज्या म्हणी आहेत त्याच्यामध्ये आपल्याला पाहत असाल तर आता तुम्ही त्या पण म्हणा बघितल्या असतील तर त्या म्हणी म्हणीतून आपल्याला जी काही सामाजिक माहिती असेल, ही परंपरेची माहिती असेल, कोणा त्याला एखाद्या विषयाचं ज्ञान असेल, सामाजिक ज्ञान असेल, ती ह्या म्हणींच्या माध्यमातून की सामान्य ज्ञान थोडक्यात की एक दोन स्थानाचं कोण असेल, आकाशी कोण घुमतं, रानात कोण घुमतं, दरवाजाच्या पाठीमागे कोण असतं, अशा प्रकारच्या म्हणी देऊन त्याचा दुसरा जो गडी असेल ते त्याचं उत्तर देतो. अतिशय अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे आमची संस्कृती आहे, आमची परंपरा आहे आणि आमचा पूर्ण समाज, आमचा पूर्ण गाव ते जपण्याचं काम करतो आहे. आणि या याला देखील पूर्ण गावाचा देखील सपोर्ट आहे आम्हाला. त्याच्यानंतर हे पूर्ण झाल्यानंतर होळीच्या आदल्या दिवशी म्हणजे उद्या आता होळी आहे तर आज हे ह्याची वाजवे यांच्या मांडावरची फक्त ह्या टिपरी नृत्याची सांगता झाली. नंतर आम्ही उद्या गाव गाव पूर्ण जमून एकत्र जमून आनंदाने एक होळी स्थापन केल्यानंतर गावचे जे प्रमुख दोन क दोन मानकरी आहेत स्थळकर कुळकर यांच्यामार्फत गणेशपूजा करून रीतसर त्याची ब्राह्मणांकडून गणेशपूजन केलं जातं, होळीची स्थापना होते. झाल्यानंतर जो काय आम घटस्थापना होते आमच्या गुरूंमार्फत, त्या गोसावी गुरु त्यांच्यामार्फत, त्याच्यानंतर गवळी म्हणजे मेहतर ज्याचं सांग पूर्ण गावाचं सांगणं करतो, गाराणं घालतो, गावाला सुखी समृद्धी ऐश्वर प्राप्त होण्यासाठी, सर्वांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी गवळी यांनी गाराणं घातल्यानंतर गाव त्या दिवसाची सांगता होते. त्याच्यानंतर आता बरेच मी म परत परत सांगत नाही कारण पूर्ण पुढचा कार्यक्रम जवळजवळ आमच्या मानकऱ्यांनी प्रमुख मानकऱ्यांनी सांगितलेलाच आहे. अशा प्रकारे सात दिवसाची वाटचाल झाल्यानंतर ह्याच्या सात दिवसात प्रमुख परत येतात ते म्हणजे खेळे. खेळे हे आमच्या देवाचं प्रतिरूप आहेत, काळकाई पावणाईचं निशाण रवळनाथ स्वरूप आहे. असं सर्व प्रकारे प्रत्येक गावाकडे हे प्रत्येक घराकडे गावातील प्रत्येक घराकडे अगदी घराकडे आनंदाने कुठल्याही प्रकारचा तंटा वाद विवाद असतील तर ते बाजूला ठेवून आनंदाने एकत्र येऊन हे आमचा गवळी समाज पूर्ण गावात हे गावाचं हे देवीचं प्रतिरूप घेऊन फिरतो आणि तो अधिकार फक्त आणि फक्त आमच्या गवळी समाजाला आहे आणि तो आम्ही परंपरागत आम्ही सांभाळण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि पुढे देखील करणार. तर गावामध्ये फिरून आमची देव आपला देवच आपल्या द्वारी आला हे एक मनात भावना समजून प्रत्येक गावात प्रत्येक आमचे घरोघरी लोक त्याची सेवा करतात. यथाशक्ती ज्यांना ज्यांना काय शक्य असेल ते चहापाणी देतात. ज्यांना ज्यांना पूर्ण गावाला कोण पॉस म्हणजे ज्यांची कोणची अंगवणी म्हणजे गाराणं आदल्या वर्षी घातलेलं असेल तर ते फेडतात. त्याच्यामध्ये म प्रामुख्याने ह्या ह्याचं म्हटलं असेल तर म मटणं असतं, वडे असतात आणि त्यांचं न्हावण असतं. हे प्रकारचे सगळे आपल्याला काय आपण कोकण संस्कृतीतले आहोत म्हणजे आपल्याला सगळंच माहिती आहे. मग अशा प्रकारची ह्याची पूर्ण गावात एक सात दिवसाचा पूर्ण एक आनंदाचा एक उत्साहाचा संचार असा पूर्ण गावात सात दिवस असतो. आणि.